तर मित्रांनो, बैलांना आज आपण आपलं आवताचं शिळवाट आहे तर त्याच्यात झुपले आणि पाठीमागे पहिली वेळेस लाकूड बांधलं होतं, ह्यावेळेस आवत बांधलंय. आवत उलट केले आपण, कारण की आवत रस्त्याला पण आहे ना आणि बैलांना पास वगैरे लागू नये. गौरांग बघा, मी आपल्या दुसऱ्या व्हिडिओत मी सुरुवाती झुपल्यापासून दाखवलंय, तर अगदी व्यवस्थित चालतंय, मारायची वगैरे गरज नाही. फक्त एका दोरीने गौरांगला थोडंसं पुढं ओढावं लागतं. आणखीन कसं आहे, नवीन आहेत त्यांना काही एवढं समजत नाही ना, तर त्याच्यामुळे थोडीफार मेहनत घ्यावं लागते यांच्यावर. पण आज गौरांग गवळ्याच्या पुढे चालतोय अगदी व्यवस्थित. अशा दमाने चालून द्यायची, एकदा चालायला लागले ना भरपूर चालणार, भरपूर फास्ट चालणार, आपल्याला पाहिजे तसे चालणार. गौरांग इकडे चल. आता ह्यांचा दुसरा तर दिवस आहे हा, आपण दुसऱ्या दिवशी आऊत पाठीमागून लावले. बघू आता एक दोन चार दिवसांनी ह्यांना बैलगाडीला झोपू, पण भरपूर चांगलं चालतायत, त्यांना नाव घ्यायची वगैरे काही गरज नाही. तर त्या लक्षात आलं त्यांच्या, आपल्याला ह्याच्यात झुपलं म्हणजे आपल्याला चालायचंय. दोन राऊंड मारले की सोडून देतात आणि आपण पण त्यांना सवय लागेपर्यंत मारायचं वगैरे काहीच नाही आणि मारायची त्यांना गरज पण पडत नाही. हे बघा, दाव ढिल्लं सोडलं तरी गौरांग चालतोय, मस्त मस्त चालतात एकदम. आणि आणखीन एक्झॅक्टली म्हणजे त्यांना एवढं कळत नाही की आपल्याला रस्त्याने चालायचं म्हणून, म्हणजे त्यांना कसं चरायची सवय ना कुठं पण. इकडं बागात महागारी वळवायची, बागात घ्यायची. हा चल इकडे गावळ्या,
खाली घ्यायचं. तू बाजू, तू मागं हो आता. चल चल गौरांग, चल चल गौरांग,
चल गौरांग, चल
चल गौरांग,
गौरांग चल. हा ते काय ते थोडा घाबरतंय पण. हा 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 चल ये गौरांग, चल चल, हा चल. हे गौरांग हिसका हिसकी करते जरा, चललं तर लयच फास्ट नाही तर हे होतंय.
चल गौरांग,
ते कसं ते पण नवीन आहे ना. पहिले दाव मागतो का मी मोकळा चलून बघतो पुढं, कारण मी थांबलो की ते थांबत आहे. पण आज वजन आहे ना लाकडाचं, सवय लागते ह्यांना हळूहळू वजन उचलायची. मस्त ट्रेन होत आहेत. मला तर अगोदर वाटलं चालतील की नाही, पण मस्त चालतायत.
इकडं वळून असे. हा मस्त चालतात एकदम रिलॅक्स मध्ये. फक्त गौरांगचं काय होतं, कधी घाबरला ना लय फास्ट पळतो, नाहीतर मग माघारी येल होतो, असं होतंय गौरांगचं. नाही तर बाकी व्यवस्थित चालतायत. आणि आता गौरांग तर किती फास्ट आहे बघा, दावा एकदम ढिला असेल ना तरी चालतोय. फक्त इकडे तिकडे आहेच नवीन. इकडे ओढ पप्पा, जाऊन देस तिकडे. ए गौरांग चल.
कर तू बाजूला म्हणून हे करीत करीत तिकडे बाजूला चला चल.
बर बर,
चल गौरांग चल.
आता घराकडे जाताना जाते ना रिकामे मोकळे.
चल गौरांग चल.
शिकले आता, आता काय टेन्शन नाही, आता शिकले बैल. जाऊन द्यायचे का अशी एकदा गोल का घ्यायची घरी?
घरी घ्यायची ते पण चल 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 गावल्या चल गावल्या गावल्या की चल चल गावल्या
चल का ए गावळे गावळी गावळी चल हे गावळ्या.
जाऊ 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 दे चल चल बरोबर.
आता स्पीड वाढला बरं का गौरांगचा, घराकडे जायचं म्हणलं की. नवीन नवीन करतात असे बैल, जरा लांब आणलं ना तर असे करतातच, पण लय व्यवस्थित चालले. नाहीतर काय काय बैल ना असे बसतात पण, म्हणजे अंग टाकून देतात, उठतच नाहीत, मारलं तरी पण उठत नाही. आणि ह्यांना तर मारायची गरज पडलीच नाही. आज तर माझ्याकडे पण हसूड नाही आणि पप्पांकडे पण हसूड नाही, हसुडाची गरजच नाही पडली. हे आऊत आपण उलट्या टाकलंय कारण की पास वगैरे लागू नये आणि कडक शेत आहे, फक्त त्यांना एक सवय व्हावा आवताची म्हणून आपण आऊत टाकले. हळूहळू आपण शेतात आऊत मारू ह्यांच्याकडून, म्हणजे आता लगेच नाही, आणखीन एक दोन चार दिवस अशी सवय लागून द्यायची त्यांना. आणि गौरांगची रशी आता थोडी टाईट पकडली कारण की स्पीड वाढला त्याचा घरी जायचं म्हणल्यावर. पण आता तर गौरांगला पुढे चालायची पण गरज नाही. बघा दावा एकदम रिलॅक्स पकडलाय मी, हे नाव घ्यायची वगैरे काही गरज नाही. गौरांगचं कसं आहे, हाईट जास्त ना, पाऊल लय मोठा आहे गौरांगचा. झालं एका महिन्यात तरी फुल ट्रेन होते.
लय मस्त चालला. मागच्या वेळेस झुपला होता चिमण्यासोबत तर तो भीतच होता चिमण्याला, त्याच्यामुळे असा चलतच नव्हता एवढा फास्ट. आणि सोबत पण आपण आता गवळ्या त्याच्या सोबतच आहे ना गुरांमधला जोडीदार, त्याच्यामुळे गवळ्यासोबत तो लय व्यवस्थित चाललाय. म्हणजे असं काय हेच ग- करायची गरज पडली नाही त्याला, मारायची किंवा ढकलायची वगैरे किंवा ओढायची पण गरज लय पडली नाही. आता त्याच्या म्हणजे लक्षात बसलंय ना ते आपल्याला नेमकं करायचंय का इथं झुपल्यानंतर, त्याच्यामुळं आणखी नवीन आहे त्यामुळे झुपायला त्यांना दोघं जण लागतात. पप्पा आणि ए गौरांग चल. बघा स्पीड कमी झाला, असा चल म्हणलं की बरोबर चालला. आपण झुपू ह्यांना हळूहळू बैलगाडीला पण चालू. हे वजन म्हणलं की सध्याला नको वाटतं, म्हणजे अचानक लोड पडतो ना त्याच्यामुळे थांबतात. पण एक थोड्या दिवसात चालायला लागतील असेच एकदा हळूहळू थोडं थोडं जर ऐक ऐक ऐक
काही काही काही
आणायची एकदा का बस.
बस झाली का आणायची?
बरं जाऊ दे, सोडा बस, झोपू आता सोमवारी. ऐक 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 नका नका बस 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 चलते चलतेत बस नका, झोपू सोमवारी झोपू. मित्रांनो आता आपण बैलांना ना सोडू, कारण की ह्यांना चरायला पण जायचं आणखीन, मग त्याच्यामुळे उशीर व्हायला नको. आणि कसं झोपायलाच अगोदरच उशीर झालाय तर त्याच्यामुळे चालतात लय मस्त चालतात बैल हे. आपण अपेक्षा केली ना त्याच्यापेक्षा लय भारी चालतात. आणि दोन्ही सोबतचेच आहेत ना त्याच्यामुळे एकमेकाला घाबरत नाहीत वगैरे. मित्रांनो आता मी फोन बंद करतो, कारण की ह्यांना सोडायला दोघं जण लागतात. सोडायचं फार सोपं आहे, खिळाच काढायच्यात, पण नवीन आहेत ना तर त्याच्यामुळे जरा गडबड करतात काढायला. पण हा ते बाहेर निघले, हे बी बाहेर ओढीन, हे जे खीळ काढू. तर आम्ही दोघं मिळून आता पप्पा आणि मी ह्यांना सोडतो, सोपं आहे, बाजूला काढतो.